नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, पाटील प्लांटेक्स ॲग्रोटेककडून आज आपण टिश्यू कल्चर लॅबोरेटरीला व्हिजिट करण्यासाठी जात आहोत. तर चला बघूयात. तर आपण आलो या टिश्यू कल्चर लॅबोरेटरीला व्हिजिट करण्यासाठी. हे आहे टिश्यू कल्चरची नर्सरी, बाहेरील भाग. तर आता हे बघू शकता, हे आहे दुसरी नर्सरी टिश्यू कल्चरची स्लेमनची. तर चला आता लॅबोरेटरीला व्हिजिट बाहेरील भाग करूया. आधी बघू शकता, हे कॅरेटमध्ये ठेवलेल्या बाटल्या आहेत, यामध्ये टिश्यू कल्चरची रोपे तयार होतात, जे की बाहेर साफसफाईसाठी ठेवलेली आहेत. तर चला आता बघूया यातील प्रोसेस कशी आहे. तर बघू शकता, मदर प्लांटपासून हे छोट्या छोट्या पेशीपासून हे टिश्यू कल्चरची रोपे तयार होतात. तर बघूयात हे विज्ञानाचा कमाल कसा आहे. तर मदर प्लांटपासून टिश्यू घेताना प्रक्रिया सुरू होते. निवडक मदर प्लांटपासून इथून एक इंचाचा छोटा भाग म्हणजे टिश्यू घेतला जातो, जो पूर्ण निरोगी असतो. यानंतर या टिश्यूचा निर्जंतुक केला जातो. ही टिश्यू नंतर काचेत बंद ठेवली जातात, कारण बॅक्टेरिया मुळीच चालत नाहीत. जेलसारखं माध्यम तयार होते. पुढे तयार केलं जातं जेल.